नमस्कार, मी हेमाली मोहिते. NDTV मराठीवर नारी लय भारी या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Sai Tamhankar हे नाव ऐकल्यावरच सगळेच जण म्हणतात सई लय भारी, कारण आजवर सईनं अनेकविध भूमिकांमधून स्त्रीचीच विविध रूपं आपल्यासमोर रेखाटली आहेत, साकारलेली आहेत. यात ना कधी भाषेचा अडसर आला, ना कधी संस्कृतीचा अडसर आला. अगदी सहज लिलया तिनं प्रत्येक व्यक्तिरेखा तिच्या ताकदीनं साकारलेली आहे आणि यापुढेही तिचा हा अभिनय प्रवास असा सुरू आहे. मानवत मर्डर या वेबसिरीजच्या माध्यमातून काय आहे नेमकी मानवत मर्डर ही वेबसिरीज, त्याचप्रमाणे सईचा पुढचा प्रवास, अभिनयाचा पुढचा प्रवास कसा असणार आहे हे थेट आपण सईकडूनच जाणून घेणार आहोत. सुरुवातीला स्वागत करूया सईचं NDTVच्या या स्टुडिओमध्ये. सई, खूप खूप स्वागत आहे तुझं.
खूप खूप धन्यवाद.
सई, आजवर आम्ही तुला अगदी हास्य जत्रेमध्ये सुद्धा अगदी दिलखुलास असताना बघितलेलं आहे, तसंही तू काही गंभीर भूमिका सुद्धा केलेल्या आहेत. मात्र मानवत मर्डरमधली समिंदरी जेव्हा आम्ही पाहतो तेव्हा आम्हाला काहीतरी वेगळंच जाणवतं. काय आहे समिंदरी?
आपल्याला सगळ्यांना माहीतच असेल की मानवत ही हत्याकांड ही अत्यंत गाजलेली, मीडियाचं खूप अटेन्शन तिने ग्रॅब केलं होतं अशी एक केस आहे. रमाकांत कुलकर्णी जे आहेत त्यांच्या आयुष्यातली ही खूप सेलिब्रेटेड केस आहे. त्यांचं एक पुस्तक आहे, त्याच्यावरती आधारित ही वेबसिरीज आहे आणि या वेबसिरीजमध्ये मी समिंद्री नावाचं पात्र साकारते. नावाप्रमाणेच तिला खूप लेयर्स आहेत, म्हणजे ती कधी शांत आहे, कधी खवळलेली आहे, कधी म्हणजे अंदाज येत नाही आपल्याला समुद्राचा, तशी समिंद्री आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि माणसाच्या भावनिक गुंतागुंतींवरती पण हा प्रोजेक्ट प्रकाश काय म्हणूया त्याच्यावरती पण थोडासा लाईट टाकतो की एखादा माणूस, त्याचा स्वभाव किंवा कुठल्या तरी XYZ गोष्टीपोटी आलेला हव्यास, मग त्याच्यातून केलेली कृत्य, असं सगळं खूप मिश्रण तुम्हाला मानवत मर्डर्समध्ये बघायला मिळेल. आणि कास्ट खूप इंटरेस्टिंग आहे. मला म्हणजे माझ्याबरोबर सगळे दिग्गज लोक आहेत आणि खूप कमी वेळेला असं होतं की तुम्हाला तुमच्या फेवरेट्सबरोबर काम करायला मिळतं. तर मानवत हा असाही प्रोजेक्ट आहे जिथे मला माझ्या फेवरेट्सबरोबर काम करायला मिळालं.
मानवत मर्डरबद्दल आणखीन काय सांगशील? कारण जसं तू आधी सुरुवातीला सांगितलं, खूप गाजलेलं हे हत्याकांड आहे आणि बरेच गुंतागुंत होती, बरेच खून झाले यामध्ये. एक सिरियल किलर जे महाराष्ट्राला तेव्हा खूपसं नवीन होतं, संपूर्ण देशसुद्धा या सगळ्या घटनेनं हादरून गेला होता. ही सिरीज करताना या हत्याकांडाबद्दल तुला एक अभिनेत्री म्हणून, एक माणूस म्हणून काय जाणवलं?
माणूस म्हणून खूप डिस्टर्बिंग होतं सगळं, म्हणजे आपण त्या गोष्टीचा भाग असणं आणि थोडी जबाबदारी आपल्या खांद्यावर पण असणं हे खूप डिस्टर्बिंग होतं. म्हणजे खूपदा विचारतात आम्हाला की ह्या कॅरेक्टरकडून तू काय शिकलीस किंवा ह्या कॅरेक्टरने तुला काय दिलं, तर समिंद्रीने मला काहीही दिलं नाही असं मला सांगायला आवडेल.
उलट रितं करून सोडलं असंही मला म्हणायला आवडेल. त्यावेळी त्या काळी ही केस खूप गाजायचं कारण असं की आजपर्यंत ज्या केसेस झाल्या होत्या त्याच्यामध्ये फक्त क्रिमिनल मोटिव्ह होता, ह्याच्यामध्ये सायकोलॉजिकल मोटिव्ह होता. त्यामुळे अशा प्रकारचं काहीतरी पहिल्यांदाच इंडियन क्राईममध्ये इंट्रोड्यूस झालं आणि ते रमाकांत कुलकर्णींनी ही केस क्रॅक केली. जनरली जेव्हा असे मोठ्या मोठ्या पोस्टचे ऑफिसर्स असतात त्यांच्यावरती अशा छोट्या गावात छोट्या भागात जायची वेळ येत नाही, पण Ramakant Kulkarni chose to go there आणि त्यांनी म्हणजे त्यांचा हुद्दा किंवा काही पोझिशन जे काही असेल ते बाजूला ठेवून ते तिकडे इन्व्हेस्टिगेट करायला गेले आणि त्यांनी ती केस सॉल्व्ह केली. तर मला असंही सांगायचं आहे आवर्जून की रमाकांत कुलकर्णी हे असे म्हणजे त्यांचं ट्रॅक रेकॉर्ड असं आहे की त्यांनी आजपर्यंत कुठल्याही आरोप्यावरती हात नाही उचलला.
पुन्हा एकदा समिंदरीकडे वळूया. जसं तू सांगितलं समिंदरीनं तुला रितं करून सोडलेलं आहे. मात्र समिंदरीचा जेव्हा आम्ही लुक पाहिला, जेव्हा त्याचा फर्स्ट लुक रिलीज झाला होता, तेव्हा अरे सईला झालंय काय असे सगळे प्रश्न सोशल मीडियावर सुद्धा आले होते. अरे सईचा हा कोणता वेगळा प्रोजेक्ट आहे का, अशी खूप उत्सुकता निर्माण झाली होती. सईचा आम्ही कायम बऱ्याचदा आम्ही असा ग्लॅमरस लुक पाहिलेला आहे, मराठमोळा लुक पाहिलेला आहे. मात्र समिंदरी या सगळ्यापासून खूप वेगळी आहे. तर या लुकसाठी काय मेहनत घेतली किंवा हा लुक साकारताना त्यामागे काय मेहनत आहे?
लुकबद्दल म्हणाल तर मला तयार व्हायला खूप वेळ लागत होता, कारण टॅटूज आहेत, खूप ॲक्सेसरीज आहेत वेगळ्या वेगळ्या, परत भाषा वेगळी आहे, त्याच्यामुळे कॉस्ट्युम्स पण वेगळे आहेत. मी अशा रूपात पहिल्यांदाच दिसती आहे लोकांना, त्यामुळे जेवढी लुकची चर्चा आहे तेवढीच चर्चा समिंद्रीची सुद्धा नक्की होईल याची मला खात्री, कारण तेवढे कंगोरे पात्राला आहेत.
नक्कीच त्याच लुकमुळे अशी चर्चा किंवा अशी एक उत्सुकता ताणली गेलेली आहे प्रेक्षकांची, तुझ्या चाहत्यांची, की समिंदरीचा लुक तर कळलेला आहे, तो भावताना दिसतो आहे, मात्र ही समिंदरी नेमकी आतून कशी आहे?
समिंद्री आतून तिची माणुसकी कुठेतरी जिवंत आहे का असं मला वाटतं कधी कधी, आणि मग क्षणार्धात वाटतं की बहुतेक नाही, मग पुन्हा वाटतं की आहे बहुतेक. सो अशी खूप एजवरची आहे.
आणि अर्थातच तुझी मेहनतही तेवढीच वाखाणण्यासारखी आहे. आणखीन एक तुझा गुण सगळ्यांना आवडतो तो म्हणजे तुला कधी भाषेचा अडसर येतोय असं जाणवत नाही, कारण तू अनेक भाषांमध्ये काम केलेलं आहे, मराठी असो, हिंदी असो, आणि आता समिंदरीची भाषासुद्धा काहीशी वेगळी ऐकू येते आहे. तर भाषेसाठी काही वेगळी मेहनत घेतेस? म्हणजे स्पेशली जेव्हा आम्ही सईला अनेकदा सांगली टोनमध्ये बोलतानाही ऐकलेलं आहे, लोकांनी ते खूप एन्जॉयही केलेलं आहे.
<laughs>
समिंदरीची भाषा कशी आहे आणि काय मेहनत घेतली?
काहीतरी वेगळंच तुम्ही या प्रश्नाने ट्रिगर केलं माझं असं मला वाटतं. मी एकदम नवीन नवीन आले होते ना तेव्हा मला खूप हिणवलं जायचं की इंग्रजाळलेलं मराठी बोलते किंवा मराठी नीट बोलताच येत नाही हिला. ते कुठेतरी डोक्यात बसून ना मी डबल पेटून उठून त्याच्यावरती मेहनत घेतली असं मला वाटतं आणि त्याचे रिझल्ट्स आता आपल्या सगळ्यांसमोर आहेत. हॅव्हिंग सेड that, मला असंही वाटतं की एक माणूस म्हणून सुद्धा मी भाषा पटकन पिकअप करते. म्हणजे हे नकळत अवगत असलेलं स्किल आहे.
हं, हं, हं.
मी हे करायला लागल्यावर मला कळलं, कारण आम्ही कधी परदेशात पण जातो तेव्हा मला पुढे करतात सगळे, तू बोल ना, तू बोल ना.
हं.
सो ते लहेजा आणि हे मला पटकन पिकअप करता येतं की काय असं मला जेव्हा वाटलं तेव्हा मी ह्या रिस्क घेऊ शकले आणि मला असं वाटतं एखाद्या ॲक्टरसाठी हे स्किल चांगलं आहे.
हं, हं, हं.
<laughs>
बरं, समिंदरीच्या एखाद्या वाक्याची झलक आम्हाला ऐकाईल तिच्या भाषेतली?
समिंद्रीचं एक वाक्य आहे, हा मला शक होताच, फक्त शान्या सुरत्याकडून एक बार खातर जमा करून घ्यायची होती. सो ह्याच्यामध्ये हिंदी शब्दही आहेत, ह्याच्यामध्ये थोडंसं वऱ्हाडीचा फील पण आहे, मराठवाडी भाषा खरं तर म्हटलं जातं, पण मला असं वाटतं त्याच्यामध्ये अजून खूप गोष्टी मिळून ती एक भाषा तयार झाली आहे.
हां. हं. हं, हं, हं. असंही आपण दुर्गेचा उत्सव साजरा करतो आहोत. अनेक नवदुर्गा आपल्याला पाहायला मिळत असतात. आमच्या कार्यक्रमाचं नावसुद्धा नारी लय भारी आहे, कारण अनेक अशी उदाहरणं आम्हाला दिसत आहेत आणि त्यांचाच सन्मान करण्याचा हा प्रयत्न आहे. तुझ्या आयुष्यात तू वेगवेगळ्या व्यक्तिरेखा साकारलेल्या आहेत, स्त्री व्यक्तिरेखा, तर त्या साकारताना त्यातली कोणती व्यक्तिरेखा तुला नवदुर्गेच्या जवळची वाटली आहे का, किंवा तुझ्या स्वतःच्या आयुष्यातली अशी कोणती दुर्गा आहे जी तुला कायम इन्स्पायर करत आली आहे?
आमची सांगलीची दुर्गा माझी आई. <laughs> मला असं वाटतं की she is the biggest inspiration. Inspiration म्हणण्यापेक्षा सुद्धा तो एक म्हणजे मला विसावा घ्यावासा वाटणारा तो एक कॉर्नर आहे. आणि माझी आई कायमच, म्हणजे माझी आई आहे म्हणून असं नाही, ती माणूस म्हणून पण मला असं वाटतं आम्ही कधी आई मुलगी नसतो आणि आम्ही भेटलो असतो तरी आमच्यात मैत्री झाली असते असं मला वाटतं.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर मला पॉंडिचेरीमधलं निकिता हे माझं पात्र नवदुर्गेचा एक अवतार वाटतं.
आशिष बेंडेंबरोबर सुद्धा तू आता काम करते आहे, तर या वेगवेगळ्या दिग्दर्शकांबरोबर काम करताना तू काय शिकलेली आहेस किंवा त्या काय अनुभव आलेले आहेत?
आशिष भेंडे दिग्दर्शक व्हायच्या आधी माझा मित्र आहे असं मला आवर्जून सांगायला आवडेल. आणि आत्मपॅम्फलेट नावाची त्याची पहिली फिल्म होती, ही त्याची दुसरी वेबसिरीज आहे. अत्यंत क्लॅरिटी असलेला, विजन असलेला आणि आपलं मत स्पष्टपणे समोरच्याला कन्वे करू शकणारा असा एक दिग्दर्शक जन्माला आलेला आहे.
हं.
आणि I think he has a long way to go. मला आशिष बरोबर पुन्हा पुन्हा काम करायला 100% नक्की आवडेल.
सई, मगाशी मी एक उल्लेख केला होता की सोशल मीडियावर तुझा लुक रिव्हील झाला आणि चाहत्यांना खूप उत्सुकता निर्माण झाली चाहत्यांमध्ये की ही समिंदरी कशी असणार आहे, सईचा हा नेमका कोणता प्रोजेक्ट आहे वगैरे वगैरे वगैरे. पण त्याचबरोबर सोशल मीडियाचा आणखीन एक ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजे बऱ्याचदा अनेक टॉन्ट पडत असतात, काही ट्रोलिंग होत असतं किंवा एरवीसुद्धा बऱ्याचसे टॉन्ट ऐकायला येतात. हे झाली एक थोडीशी निगेटिव्ह बाजू. ही निगेटिव्हिटी फेस करत असताना किंवा त्या निगेटिव्हिटीला सामोरं जात असताना तू कशा पद्धतीनं ते टॅकल करते किंवा ते कसं हाताळतेस? काही सपोर्ट सिस्टीम आहे तुझी वेगळी?
ऑनेस्टली मी जेव्हा हे प्रोफेशन माझं म्हणून चूज केलं तेव्हा मला माहीत होतं की ट्रोलिंग किंवा ह्या कमेंट्स हा खूप मोठा आणि अविभाज्य भाग या प्रोफेशनचा असणार आहे.
हं.
त्यामुळे त्याचा आता त्रास करून घेण्याची वेळ गेली.
हं.
म्हणजे आता मी फारसा तो त्रास करून घेत नाही.
हं.
पण डेफिनेटली कधी कधी when it gets too much, मला असं वाटतं तुमचं जे सेफ्टी नेट्स असतात, म्हणजे आपली फॅमिली असते, आपल्या मित्रांचा ग्रुप असतो, आपले कोर मेंबर्स असतात किंवा असे काही लोक असतात आपण जमवलेले आयुष्यात की जे खरं बोलणारे असतात, जे तुम्हाला आरसा दाखवणारे असतात.
हं.
तर अशा वेळेला ह्या लोकांचा, ह्या सेफ्टी नेट्सचा खूप उपयोग होतो.
हं. हं. अशा वेळी आईशी बोलतेस मग तू?
हो, बिनधास्त एकदमच.
हं. हं.
कधी कधी तीच मला पाठवते की हे बघ, हे बघ, ही न्यूज आली आहे तुझ्याबद्दल.
हं, हं.
तर मग मला तिला म्हणजे मला तिची आई व्हावं लागतं कधी.
हां, हां, हां.
सो हे रोल रिव्हर्सल्स इंटरेस्टिंग आहेत खूप आणि अशा वेळेला आपली माणसं कामी येतात आणि त्यांचा आधार घ्यायला काहीच म्हणजे त्याच्यात काहीच चुकीचं नाही असं वाटतं.
हं, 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 हं. हं. असं एखादं उदाहरण सांगायला आवडेल की त्या ट्रोलमुळे किंवा त्या टीकेमुळे तू अस्वस्थ झालीस आणि तू त्याचा कसा सामना केलास आणि विशेषतः तू अशा टीका करणाऱ्यांना काय सांगशील?
असं स्पेसिफिक काही आठवत नाही आहे, पण आम्ही जेव्हा केव्हा मॉडर्न थोडेसे रिव्हिलिंग ड्रेसेस किंवा असे पोशाख परिधान करतो तेव्हा लोक वाटेल ते बोलतात. म्हणजे त्यांना कशाचंच भान नसतं की ही स्त्री एक कोणाची मुलगी असू शकते, कोणाची बहीण असू शकते, कोणाची आई असू शकते, कोणाची बायको असू शकते, कोणाची गर्लफ्रेंड असू शकते.
हं. हो. हं.
हे कुठलंही भान न बाळगता ती लोकं बोलत असतात. तर मला असं वाटतं की ते काय आपले बिल्स पे करायला येत नाहीत, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष देणं म्हणजे त्यांना ते 2 मिनिटाचं फेम हवं असतं, ते त्यांना नाही द्यायचं, हीच खबरदारी आपण घ्यायची असं मला वाटतं.
हं. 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 हं, हं. हं. हं, हं. ही एवढी निगेटिव्हिटी घेऊन खरं म्हणजे तुम्हाला हे सगळं फेस करावं लागतं, विविध भूमिका साकाराव्या लागतात. पण आम्हाला जेव्हा हास्य जत्रेमधली Sai Tamhankar दिसते तेव्हा सई खूप वेगळी असते किंवा अगदीही या निगेटिव्हिटीचा किंवा त्या गोष्टींचा परिणाम झालेला आहे असं चेहऱ्यावर कधीच दिसत नाही. सई ही आम्हाला सतत हसताना दिसते, प्रचंड पॉझिटिव्ह दिसते. हास्य जत्रेने मदत केली आहे तुला यात?
100%. मला असं वाटतं, सी, मी जसं म्हणाले की मी खूप वर्ष आता काम करते, त्याच्यामुळे हे कसं टॅकल करायचं हे एक इकोसिस्टम माझी सेट झालेली आहे.
हं.
ती आता ऑटो पायलटवरती गेली, आता परत सिस्टमला ट्रेन करायची गरज नाही.
हं, हं.
सो ट्रोल्स कसे हँडल करायचे हे सिस्टममध्ये त्याचे कंपार्टमेंट्स ठरलेले आहेत. पण हास्यजत्राच्या बाबतीत येस, डेफिनेटली मला असं खूप वाटतं की मी माणूस म्हणून कशी आहे अजून 4 पैसे जास्त हास्यजत्रेमुळे लोकांना कळू लागलं आणि त्यासाठी मी हास्यजत्रेची कायम ऋणी आहे.
हं. हं. हं, हं. या व्यतिरिक्त हास्य जत्रेनं तुला काय दिलं आणि हास्य जत्रेमधले तुझे फेवरेट कोण आहेत?
हां, मला असं वाटतं माझ्या भाषेत खूप सुधारणा झाली आहे हास्यजत्रेमुळे, मराठी भाषेत.
<chuckles> ओह! हां, हां.
त्याच्यानंतर हास्य जत्रेने मला खूप काय म्हणूया, एक कुटुंबच दिलं असं म्हणायला हरकत नाही आहे.
हं, हं.
कारण आम्ही आता म्हणजे it's like a family now. आम्ही 15 दिवस, 20 दिवस, एक महिना भेटलो नाही की आम्ही सगळे कासावीस व्हायला लागतो.
हं.
असं एक कोणी फेवरेट नाही मी चूज करू शकत, पण मी हे नक्की सांगेन की शिवाली परब असेल, वनिता खरात असेल, पृथ्वीक असेल, ओंकार असेल किंवा सावत्या असेल, ह्यांना सगळ्यांना आम्ही ना असं लहान मूल वाढताना कसं आई बघते तसं आम्ही आमच्या समोर ग्रो होताना बघितलंय.
हं. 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 समीर दादाबद्दल काय सांगशील?
समीर दादा is a legend, म्हणजे Sameer Chougule is a legend.
हां, हां.
म्हणजे त्याची लेगसी आता चालू ठेवण्याची जबाबदारी बाकी सगळ्यांवर आहे असं मला वाटतं. आणि तो नुसता ॲक्टर म्हणूनच नाही तर माणूस म्हणून पण तितकाच समृद्ध आहे समीर चौगुले. आणि म्हणून मला असं वाटतं की नटराजाचे आशीर्वाद कायम त्याच्या पाठीशी राहणार.
खरं म्हणजे Sai Tamhankar जसं मी म्हटलं की एक ब्रँडही आहे, पण त्याचबरोबर Sai Tamhankar जेव्हा आम्ही असं नाव उच्चारतो तेव्हा एक परखड बोलणारी, स्वतःचं स्पष्ट मत असणारी अशी एक अभिनेत्री आम्हाला दिसते. नारी लय भारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं तू या नवरात्रीच्या दिवसांमध्ये महिलांना काय खास संदेश देशील किंवा होतकरू अभिनेत्री असेल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये करिअर करणाऱ्या नवीन मुलींना काय सल्ला देशील, काय मार्गदर्शन करशील?
आता आपल्या देशामध्ये जे काही चाललंय त्याच्या पार्श्वभूमीवर मी एवढंच सांगेन की स्वतःच्या संरक्षणासाठी कोणावर अवलंबून राहू नका.
हं.
मग त्याच्यासाठी थोडा वेळ काढून कुठल्याही प्रकारचं शिक्षण, कराटे म्हणा, मार्शल आर्ट्स म्हणा, काही स्वसंरक्षणासाठी जे पॉसिबल आहे ते केलं पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यानंतर मी हे वारंवार सगळीकडे बोलत असते की फायनान्शियल फ्रीडमचा अधिकार सगळ्यांना आहे आणि तो स्त्रियांना तर आहेच आहे.
हं.
तर प्रत्येक स्त्रीनी आपलं फायनान्शियल फ्रीडम आयडेंटिफाय करून त्याचा पुरेपूर ते एक्सप्लॉइट केलं पाहिजे, त्याचा आस्वाद घेतला पाहिजे, त्याचा आनंद घेतला पाहिजे.
हं.
आणि मला असं वाटतं की स्वप्न बघायला तर काही पैसे पडत नाहीत, ती तर फुकटच पडत असतात, दिवस रात्र पडत असतात.
हं.
तर हवी तेवढी स्वप्न बघा, वाटेल तेवढी स्वप्न बघा, सगळ्या साईजची स्वप्न बघा.
हं.
म्हणजे एवढंसं स्वप्न ते एवढं स्वप्न म्हणजे आपल्या काय म्हणूया हातात किंवा आपल्या पर्सनॅलिटीमध्ये नाही मावणारं असंही स्वप्न बघायला हरकत नाही आहे.
हं. हं. हं.
मला असं वाटतं स्वप्न बघणं हे खूप गरजेचं आहे. मग इच्छा निर्माण होते की हे मला जगायचं आहे किंवा ह्याच्यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत, पण त्यासाठी ती स्वप्न बघणं खूप गरजेचं
हं. हं, हं. अच्छा, एक छोटासा रॅपिड फायर सई तुझ्यासाठी.
आहे. ओके.
सांगली की कोल्हापूर?
सांगली की कोल्हापूर?
हां.
सांगली. <laughs> मुंबई.
बरं, सांगली की मुंबई?
स्वप्नील की संजय जाधव?
दादाला मी समजावेन, स्वप्नील. <laughs>
बरं. हिंदी की मराठी?
मराठी.
गुड. सिरियल की फिल्म?
फिल्म.
आणि आता फिल्म की OTT series?
Film.
काही खास कारण फिल्मसाठी?
वेबसिरीजमध्ये तुम्हाला थोडा तरी चुका सुधारायला किंवा परत रिवर्क करायला ह्या सगळ्याला थोडा वेळ असतो, पण नाटक आणि फिल्मचं तसं नाही आहे. त्याच्यामुळे मला ही दोन जास्त इंट्रिगिंग फील्ड्स वाटतात, माध्यमं वाटतात.
बरं. मानवत मर्डरची तर मर्डर्सची आम्हाला खूप उत्सुकता आहेच. मानवत मर्डर्स नंतर पुढे तुझे कोणते प्रोजेक्ट्स आहेत?
मानवत मर्डर्स नंतर मी अजून दोन मराठी फिल्म्स केलेले आहेत. वन is called गुलकंद आणि अजून एक फिल्म आहे ज्याचं नाव आहे रंगमहल. त्याच्यानंतर दोन हिंदी फिल्म्स आहेत, एकाचं नाव आहे अग्नी, एकाचं नाव आहे ग्राउंड झिरो आणि दोन हिंदी वेब सिरीजेस आहेत, डबा कार्टेल आणि प्रतिपश्चंद्र. सो हे असे वेगळे वेगळे वेगळ्या भाषेतले प्रोजेक्ट्स या वर्षी, पुढच्या वर्षी होपफुली लवकरात लवकर येतील अशी मी आशा करते.
आम्हाला सुद्धा त्यांचीच प्रतीक्षा आहे. मात्र आणखीन एक प्रश्न असा सुचलेला आहे की हे सगळे प्रोजेक्ट्स निवडताना किंवा एखादी भूमिका साकारताना Sai Tamhankar नेमका काय विचार करते की ही व्यक्तिरेखा करायची आहे किंवा नाही करायची आहे, हा डिसिजन तू कसा घेतेस?
हा बऱ्याच वेळेला इन्स्टिंक्ट बेस्ड डिसिजन असतो. म्हणजे मला आतून जर वाटलं की नाही हे करायला पाहिजे तर मग मी ते करते, आणि आतून जर वाटलं की नाही हे नाही करायला पाहिजे तर नाही करत. खूप कमी वेळेला असं झालंय की एक खूप कॅल्क्युलेटेड डिसिजन होता किंवा असं. मी खूप इन्स्टिंक्टवरती काम करणारी व्यक्ती आहे, त्याच्यामुळे तो इन्स्टिंक्ट इथेही प्ले होतो आणि तो 100% म्हणजे तो स्विच ऑनच असतो कायम. <laughs> त्याच्यामुळे मला त्याला ओव्हरपॉवर करता येत नाही आणि मला करायचंही नाही आहे. त्यामुळे खूपदा it is instinct based.
Sai, तू अनेक व्यक्तिरेखा साकारल्या आहेत, अजूनही तुझे बरेच प्रोजेक्ट्स आहेत, तर त्या साकारलेल्या व्यक्तिरेखा आणि आता पुढे साकारणार असलेल्या व्यक्तिरेखा यांमधल्या तुझी खास किंवा तुझी फेवरेट व्यक्तिरेखा कोणती आणि का?
सो आता रिलीज न झालेल्याबद्दल बोलायचं आहे का कसं?
कसे झालेल्या व्यक्तिरेखा सांग आधी, त्या झालेल्या व्यक्तिरेखांमधली तुला आवडलेली व्यक्तिरेखा आणि ती का आवडली?
मी ना एक प्रोजेक्ट करते, त्याच्यामध्ये ना माझं कॅरेक्टर खूप चंट आहे, चंट, आणि मी असं चंट कॅरेक्टर आजपर्यंत केलेलं नाही आहे, तर मला ते करायला फार मजा आली. म्हणजे ती मुलगी अशी आहे की तिला वाटतं आपण तोफ आहोत, पण ती खरी तोफ नाही आहे.
हां.
म्हणजे तिच्यावर जर मोठी रिस्पॉन्सिबिलिटी दिली तर 100% ती काहीतरी पोपट करून येईल, गडबड करून येईल हे नक्की आहे. पण तिचा विश्वास असा आहे की हां मी करणार. तर हे एक नवीन स्पेस होती माझ्यासाठी जी साकारायला मला खूप मजा आली.
हां, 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 हां. कोणती व्यक्तिरेखा साकारायला आवडेल यापुढे?
ओ,
किंवा इतर अभिनेत्रींनी साकारलेल्या आहेत, पण तुला असं वाटलं का की ही व्यक्तिरेखा आपणही साकारायला हवी?
नाही, पण मला पिरियड काहीतरी करायला आवडेल, ज्या काळी फोन्स नव्हते किंवा दळणवळणाची साधनं, घोडे किंवा असंच होतं, टेक्नॉलॉजी काहीही नव्हती.
हं, हं. हं.
मला असं काहीतरी साकारायला नक्की आवडेल. मला डान्स रिलेटेड काहीतरी साकारायला पण खूप आवडेल.
हं.
मला स्पोर्ट्स रिलेटेड साकारायला काही खूप आवडेल, कारण मी स्वतः कबड्डी खेळायचे, मी गोळाफेक खेळायचे, मी बॉक्सिंग थोडंफार शिकलेली आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे मला स्पोर्ट्समध्ये पण तेवढाच इक्वली इंटरेस्ट आहे. तर ह्या क्षेत्रांना टॅप करणारं काही मिळालं तर मी खूपच आनंदी होईल.
नक्की. आणि चाहत्यांना आणि आम्हाला सुद्धा खूप अशी उत्सुकता आहे की या व्यक्तिरेखा सई कशा साकारेल, तिच्या पद्धतीनं कशा साकारेल, कारण आतापर्यंत सईनं खूप वेगवेगळ्या भूमिका साकारलेल्या आहे, जसं आधीच म्हटलेलं आहे, आणि एक वेगळी झलक सईनं प्रत्येक व्यक्तिरेखेतून तिच्या चाहत्यांसमोर साकारलेली आहे. तुझ्या येणाऱ्या प्रत्येक प्रोजेक्टसाठी तुला आमच्याकडून, प्रेक्षकांकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीनं Sai Tamhankar ही एक अत्यंत गुणी अभिनेत्री दिली आणि तिनंही तितक्याच ताकदीचा अभिनय साकारत आपलं कलाविश्व समृद्ध केलेलं आहे. त्यामुळे सई ताम्हणकरला तिच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि या कार्यक्रमात सई सहभागी झाली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
NDTV मराठीवर या कार्यक्रमात इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा NDTV Marathi.